महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा माहोल तयार झाला आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुका वेळेत होणार असल्याचं सांगतात, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे दगाबाज सरकार म्हणत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरले आहेत. छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीत उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची मोठी चर्चा रंगली आहे. हा दौरा केवळ राजकीय नव्हे तर भावनिकही ठरला आहे. कारण उद्धव ठाकरे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वेदना, मराठवाड्याचा दुष्काळाचं वास्तव आणि सरकारविरुद्ध जनभावना याच्या केंद्रस्थानी आले आहे. महाराष्ट्रातील 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका आता अधिकृतपणे घोषित झाल्या आहेत. 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार तर निकाल 3 डिसेंबरला जाहीर केला जाणार आहे. या घोषणेमुळे राज्यात निवडणूक आयोगाने औपचारिकरित्या निवडणूक प्रक्रिया सुरू केली आहे. निवडणूक आयोगाच्या मते सर्व तयारी पूर्ण झाली असून निवडणूक न्यायालयाच्या आदेशानुसार नियोजित वेळेत पार पडणार आहे. मग पण या घोषणेसोबतच विरोधकांचा सूर अजून चढला आहे. मतदार यादीतील त्रुटी, दुबार नावे आणि स्थानिक प्रशासनावर पक्षपातीपणाचा आरोप. यावेळी विरोधकांनी थेट निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे मराठवाड्यात उतरले आहेत. थेट जनतेच्या दरबारात आज सकाळी उद्धव ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. सरकार शेतकऱ्यांचा विचार करत नाही, कर्जमाफीचे आश्वासन दिलं पण ते फसवलं. आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि सरकारच्या डोळ्यात अहंकार आहे. या संवादानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना तीव्र शब्दात सरकारवर हल्ला चढवला. त्यांनी म्हटलं की सरकार दगाबाज आहे, कर्जमाफी नाही, मदत नाही आणि आता निवडणुका घेऊन पुन्हा खोटं बोलायचं. पण जनता यावेळी गप्प बसणार नाही. काल मुंबईत निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली. मुख्य निवडणूक आयुक्तांनी अधिकृत घोषणा केली. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी होतील. निकाल 3 डिसेंबरला जाहीर होतील. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 8 नोव्हेंबर आहे. अर्ज मागे घेण्यासाठी 14 नोव्हेंबर. आयोगाने पुढे स्पष्ट सांगितलं की सर्व मतदार याद्या अंतिम झाल्या असून नवीन मतदारांच्या समावेशाची आणि मतं दुबार नावाच्या वगळण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पण विरोधकांच्या दाव्यानुसार ही प्रक्रिया केवळ कागदावर पूर्ण झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या घोषणेला तात्काळ प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, निवडणुका घेताय, जर मतदान यादी चुकीची असेल तर ती लोकशाही कशी? आयोग सत्ताधाऱ्यांच्या दडपणाखाली आहे. आम्ही न्यायालयात जाऊ, पण जनता आता स्वतः न्याय देईल. त्यांनी हेही स्पष्ट केलं की त्यांचा दौरा हा केवळ विरोध नव्हे तर जनतेचा आवाज आहे. मी मराठवाड्यात आलोय कारण इथं महाराष्ट्राचं मन आहे आणि मनात संताप आहे, असं ते म्हणाले. मराठवाड्यात गेल्या 2 महिन्यांत झालेल्या अतिवृष्टीमुळे सुमारे 3.2 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकं नष्ट झाले. राज्य सरकारने मदतीची घोषणा केली असली तरी शेतकरी सांगतात की विमा कंपन्या दाव्या फेटाळतात, सरकार फाईला पुढे सरकवतं आणि त्यात शेतकऱ्यांचा हंगाम संपतो. उद्धव ठाकरे यांनी या आकड्याचा आधार घेत सरकारवर आरोप केला, केंद्रातून पॅकेज मागवतात पण त्याचं वाटप कधीच शेतकऱ्यांपर्यंत येत नाही. ही मदत फाईलमध्ये मरते. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या सर्व कर्जाची तात्काळ माफी करावी आणि विमा कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाकरेंच्या दौऱ्यावर चिमटा काढला. या निवडणुकीत एकीकडं महायुती, भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट, तर दुसरीकडं महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यामध्ये आता मनसेही आहे. हे सर्व मैदानामध्ये उतरले आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी निशाणा साधला आहे. त्यांनी दगाबाज सरकार अशी सरकारविरोधात मोहीम पुकारली. कर्जमाफी तर दूरच, पण मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीची मदतही मिळाली नसल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे बाहेर पडल्याचा मला आनंद असल्याचा चिमटा त्यांनी काढला. उद्धव ठाकरे हे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. विकासावर त्यांचं एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा असा टोलाही त्यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी म्हटलं की मी इथं निवडणूक आहे त्यामुळं आलेलो नाही, मी शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. त्यांनी लोकांमध्ये जाऊन लोकांशी संवाद साधला आणि त्यांनी म्हटलं की तुम्हाला कोणीही आश्वासन देतात आणि तुम्ही लगेच त्या लोकांवर विश्वास ठेवतात. एवढ्या सहज राजकीय पक्षावर विश्वास ठेवू नका. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना म्हटलं आहे की त्यांनी सरकारवर निशाणा साधताना म्हटलं की सरकारने फक्त आश्वासन देऊ नये तर ती कागदावर उतरावी. काल निवडणूक जाहीर झाल्यानंतर Raj Thackeray हे आक्रमक झाले. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये निवडणूक अधिकाऱ्याला जेव्हा पत्रकार प्रश्न विचारतात तेव्हा ते कसे बोलतात हे पहा. Raj Thackeray असं देखील बोलले की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला जाती. माझ्या जर पत्रकार परिषद सुरू असेल आणि तिथे पत्रकार तुम्हाला प्रश्न विचारतात की महाराष्ट्रामध्ये जो घोटाळा झालाय मतदारांचा त्यावर तुमचं उत्तर काय, तर पत्रकारांना निवडणूक आयोग उत्तर देत नाही, प्रश्नांची टाळाटाळ करतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्न विचारण्यात आला की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे ढकलतील का? त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की निवडणुका पुढे ढकलणार नाहीत, त्या तारखेच्या निवडणुका त्याच तारखेला होणार आहे. विरोधक हे आरोप करतात.
कारण त्यांच्याकडे आता लोकांमध्ये जाण्यासाठी, येण्यासाठी, मतं मागण्यासाठी काहीच नाहीये. त्यामुळे ते असे आरोप करत असतात. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की निवडणूक आहे त्याच तारखेला होणार. येणाऱ्या वेळेमध्ये विरोधात असलेली महाविकास आघाडी ही काय भूमिका घेते, कारण गेल्या काही दिवसापासून Raj Thackeray, uddav Thakrey, शरद पवार आणि काँग्रेसचे अनेक नेते आक्रमक दिसले. खास करून Raj Thackeray यांची मागणी होती की निवडणूक आता घेऊच नका. आता Raj Thackeray निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्याचबरोबर निवडणूक प्रक्रियेबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.